नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला आहे. भोलेनाथांच्या आवडत्या गंगाजलापेक्षाही पवित्र असलेला हा महिना प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. असं म्हटलं जातं की श्रावणामध्ये केलेलं कोणतंही शुभ कार्य कधीही व्यर्थ जात नाही. अशा परिस्थितीत जर तुम्ही या पवित्र काळात तुमच्या शरीरावर काळा धागा बांधला आणि मनापासून तुमची इच्छा बोलली तर ती भोलेनाथांच्या कृपेने निश्चितच पूर्ण होते. दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना पंचवीस जुलैला सुरू होईल, तो तेवीस ऑगस्टपर्यंत राहील. यावेळी चार शुभ शुभ सोमवार येत आहेत. पहिल्या सोमवार अठ्ठावीस जुलैला येईल आणि शेवटचा सोमवार जो आहे तो अठरा ऑगस्ट रोजी येईल. सोमवार चार ऑगस्ट करता येईल. भक्तांनो, हा तोच काळ काळा धागा आहे जो यशोदा मातेने श्रीकृष्णाला घातला होता. हा भगवान शिवाला समर्पित आहे आणि शनिदेव, हनुमानजी आणि माता दुर्गेचे आशीर्वाद घेऊन येतो. यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी आणि संपत्तीचा वर्षाव होतो. काळा धागा ना श्रीमंती पाहतो ना गरिबी. मुकेश अंबानीपासून ते चित्रपट तारे, अगदी मोठे उद्योगपतीही तो घालतात. भक्तांनो, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि भोलेनाथांच्या आशीर्वादासाठी हा सर्वात पवित्र काळ आहे आणि यावेळी श्रावण खूप खास आहे, कारण चार सोमवार आहेत. अशा परिस्थितीत जर तुम्ही आतापर्यंत तुमच्या शरीरावर काळा धागा बांधला नसेल तर समजून घ्या की तुम्ही स्वतः महाकालच्या आशीर्वादाला नकार दिला आहे. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असं वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. माता दुर्गेचं प्रेम आणि माता लक्ष्मीचं धन सर्व काही निघून जाईल. फक्त तुम्ही बघा, एक क्षणभर विलंब करू नका, कारण आज आम्ही तुम्हाला काळा धागा कधी, कसा आणि कुठे बांधायचा आणि तो तुमचे भाग्य का बदलू शकतो हे सांगणार आहे. तर तुम्ही अनेक प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री पाहि पाहिले असतील, त्यांच्या पायावर, हातात आणि कमरेवर काळे धागे बांधले जातात. बघा, अनेक मोठे उद्योगपती असतील, व्यापारी आणि देशाचे पंतप्रधान देखील त्यांच्या हातावर सुद्धा काळा धागा बांधलेला आहे. हा फक्त योगायोग आहे की हेच त्यांच्या आयुष्यातलं यशाचं रहस्य आहे? कदाचित तुम्ही कधीही याबद्दल विचार केला नसेल. बरेच लोक याला अंधश्रद्धा म्हणतात, पण विचार करा, असे बुद्धिमान, सुशिक्षित, तर्कसंगत लोक कोणत्याही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतील का? नाही ना. तर काळा धागा हा फक्त एक धागा नाही, तो एक शक्ती आहे, एक संरक्षण संरक्षक कवच आहे. आता तुम्ही म्हणाल की आपण काळा रंग अशुभ मानतो, पूजेदरम्यान काळे कपडे घातले जात नाहीत, मग काळा धागा शुभ का मानला जातो? पण लक्षात ठेवा, काळे कपडे आणि काळा धागा या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर मुलांना वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी आपण बघा काळा टिळक लावतो, टिक्का लावतो, नाभीच्या खाली काळा धागा बांधला जातो. त्याचप्रमाणे प्रौढ देखील हा धागा नजरेचा ऊर्जारक्षक आणि भाग्यप्रवर्तक मानून बांधतात. मैत्रिणींनो, काळ्या रंगात नकारात्मक ऊर्जा शोषण्याची शक्ती जास्त असते, म्हणूनच शक्तीची देवी मा काली यांनीही काळा रंग तिच्या अस्तित्वाचं प्रतीक बनवलं आहे. भगवान विष्णूंच्या मूर्ती देखील अनेक वेळा गडद रंगात दिसतात बघा. यावरून असं दिसून येतं की काळा रंग अंधार नाही तर ऊर्जा सुद्धा आहे. एक अशी ऊर्जा जी संरक्षण करते, वाईट नजर दूर करते आणि तुमच्या प्रगतीच्या मार्गातील प्रत्येक अडथळा दूर करते. म्हणून आता उशीर करू नका, श्रावण चालू आहे, भोलेनाथांचे आशीर्वाद आशीर्वादाचा वर्षाव होत आहे आणि जर तुम्ही या शुभ मुहूर्तावर काळा धागा बांधला नाही तर समजून घ्या की तुम्ही स्वतःच तुमच्या नशिबाचं दार बंद करत आहात. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कोणता धागा घ्यायचा ते सांगू, कोणत्या दिवशी घालायचा आणि शरीराच्या कोणत्या भागावर बांधायचा हे सर्वात जास्त परिणाम देईल. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला असेल तर तुम्ही स्वतः महाकालचे आव्हान नाकारले आहे असं समजा. तर बघा भक्तांनो, जेव्हा आपण म्हणतो की श्रावणात शरीरावर काळा धागा बांधणं चमत्कारिक आहे तेव्हा त्यामागे कोणतीही अंधश्रद्धा नाहीये, तर खोल आध्यात्मिक रहस्य लपलेली आहेत. बघा, शालिग्राम म्हणून पूजा केल्या जाणाऱ्या काळ्या दगडाचा भक्तांसारखा परिणाम होतो असं मानलं जातं. कोणत्याही धातू किंवा दगडाच्या मूर्तीचा असा प्रभाव पडत नाही. हा तोच शालिग्राम आहे जो भगवान विष्णूंचं प्रतीक मानला जातो. तुळशीच्या झाडापासून निघणाऱ्या बिया देखील काळे असतात आणि ते शुभतेचं प्रतीक देखील मानलं जातं. इतकंच नाही तर कपिला गाय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काळ्या गायीला धार्मिक ग्रंथामध्ये खूप पवित्र मानलं जातं. तिच्या पायाची धूळ कपाळावर लावल्यानंही आपली पापं धुवून जातात. तसंच काळ्या कुत्र्याला भगवान भैरवांचे वाहन मानलं जातं आणि शनीची साडेसातीच्या किंवा कोणत्याही ग्रहदोषांच्या बाबतीत काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्यानं खूप शुभ परिणाम मिळतात असं म्हटलं जातं. तर आता विचार करा की हा साधा दिसणारा काळा धागा किती शक्तिशाली असू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही तो तुमच्या शरीरावर बांधता तेव्हा तो नकारात्मक ऊर्जा आत येऊ देत नाही आणि तुमच्या आतमध्ये जी ऊर्जा आहे ती बाहेर जाऊ देत नाही. ते एक प्रकारचं संरक्षण कवच बनतं. आणि तुम्ही स्वतः पाहिलं असेल की जेव्हा तुम्ही कोणत्याही धार्मिक स्थळी जाता, मग ते माता वैष्णोदेवीचं दरबार असो, हरिद्वारची पवित्र भूमी असो किंवा पूर्णगिरी धाम असो, तेव्हा तिथले पुजारी तुम्हाला प्रसाद म्हणून काळा धागा देतात. हा सामान्य धागा नाही, हा देवाच्या चरणांनी स्पर्श केलेला पवित्र धागा आहे. तुम्ही तुमचा धागा पुजाऱ्याला देता आणि त्या बदल्यात तो तुम्हाला देवाच्या आशीर्वादाच्या स्वरूपात एक धागा देतो. हा काळा धागा महागडा नाही, तो फक्त दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये किंवा वीस रुपयेमध्ये उपलब्ध आहे.
पण त्याची शक्ती अमूल्य आहे. त्याची ऊर्जा इतकी तीव्र आहे की ती कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, वाईट नजर किंवा मानसिक त्रास ताबडतोब दूर करतं. ते तुमच्या जीवनात स्थिरता आणतं, ते आनंद आणि यशाचा मार्ग उघडतं. म्हणून भक्तांनो, आता उशीर करू नका. श्रावणाचा काळ आहे, भोलेनाथांच्या आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. आज एक काळा धागा घ्या आणि तुमच्या शरीरावर भक्तीने बांधा आणि पहा तुमच्या आयुष्यात एकामागून एक चमत्कार कसे घडू लागतात. मुख्यतः तुमच्या प्रत्येक कामात अडथळे निर्माण करणारी नकारात्मकता घरात अशुभता आणते, याचा शेवट यासोबत होतो. तर मैत्रिणींनो बघा, ही नकारात्मकता काय करते तर तुमच्या आयुष्यात अडथळा म्हणून उभी आहे. तुम्ही कितीही कष्ट केले तरी तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळत नाही. परिणामी पैशाची कमतरता निर्माण होते. आर्थिक समस्या तुम्हाला त्रास देऊ लागतात. चिंता वाढते, चिंतेसोबतच त्रास घेऊन येतो आणि नंतर काय होतं, कुटुंबात अशांतता येते आणि नंतर पती पत्नीमधील संवाद नाहीसा होतो, भांडण होतात. या नकारात्मकतेची अनेक कारणं असू शकतात. ग्रहदोषापासून ते घरात चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या अनेक चुकीच्या वस्तू आणि वास्तुदोष देखील याची कारणं असू शकतात. पण सर्वात मोठं कारण म्हणजे मैत्रिणींनो बघा, दुसऱ्याची वाईट नजर. हे मत्सर आणि मत्सरामुळेच घडतं. वाईट नजर आपल्यावर पडते, अशी नकारात्मकता आपल्याला आयुष्यात कधीच पुढे जाऊ देत नाही, तर आपल्याला नेहमीच ती दुःख आणि निराशा देते. आपण खूप मेहनत आणि समर्पणाने काम करत राहतो, तरीही पुरेसे यश आपल्यापासून मैलभर दूरच राहते. पण आजचा उपाय इतका प्रभावी आहे की तो कोणत्याही नकारात्मक शक्तीला तुमच्यावर वर्चस्व गाजवू देणार नाही. तो ग्रहदोष दूर करेल आणि तो त्यांच्यात शुभता आणेल, जेणेकरून तुम्ही तुमचे ध्येय ध्येय साध्य करू शकाल. तुम्ही नशिबाचा हिशोब प्रत्यक्षात आणू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला रेशीम किंवा कापसाचा काळा धागा लागेल. हा थोडा वेगळा उपाय आहे. काळा धागा बांधण्याची प्रथा नवीन नाहीये. अनेक वर्षापासून तो हात, पाय, मान आणि हातावर आपण बांधत असतो. मुळात तो वाईट नजरेपासून वाचण्यासाठी, शरीरात श-, शक्ती मिळवण्यासाठी, कमकुवतपणा दूर करण्यासाठी तसंच शत्रूपासून वाचण्यासाठी बांधला जातो. खरं तर काळा धागा माणसाला इतर अनेक त्रास आणि समस्यांपासून वाचवून श्रीमंत होण्यास मदत करतो. मित्रांनो, खरं तर आपले शरीर पाच तत्वांपासून बनलेले आहे. हे पंचतत्व आहेत पृथ्वी, वायू, अग्नी, पाणी आणि आकाश. यापासून मिळणारी ऊर्जा आपल्या शरीराचं संचलन करते. त्यांच्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेपासून आपल्याला सर्व सुखसोयी आणि सुविधा मिळतात.
बघा, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या वाईट शाप आणि वाईट नजरेनं प्रभावित होतो तेव्हा या पंचतत्वांपासून मिळणारी संबंधित सकारात्मक ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणूनच काळा धागा शरीरावर बांधला जातो. काळा रंग वाईट नजर लावण्याच्या लावणाऱ्या व्यक्तीची एकाग्रता भंग करतो, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकत नाही. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचे पाच घटक चांगले काम करतात तेव्हा त्याला विशेष संपत्ती आणि राज्य मिळतं, त्याला राजाचं सिंहासन मिळतं. मित्रांनो, तुम्ही त्याचा वापर वेगवेगळ्या प्रकारे करू शकता आणि त्यानुसार तुम्हाला तो लांब धागा घ्यावा लागेल. हा काळा धागा नकारात्मकता शोषून घेतो. काळा रंग वाईट गोष्टी शोषून घेतो, तो त्यांना शोषून घेतो. आणि म्हणूनच तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की जेव्हा तुमच्या घरात लहान मूल असेल तेव्हा घरातील वडीलधारी लोकही वाईट नजरेपासून त्याचं रक्षण करण्यासाठी काळा टिळक लावतात. पायापासून तळहातापर्यंत, कपाळावर, मानेमागे काळा तिलक लावला जातो. लग्नाच्या वेळीसुद्धा बघा, वधूवरांना काळा टिळक लावला जातो. हा काळा रंग नेहमीच वाईट शक्तींपासून आपलं रक्षण करत असतो. म्हणून श्रावण सोमवार किंवा श्रावणाच्या कोणत्याही वेळी तुम्हाला जवळच्या शनी मंदिरात किंवा हनुमान मंदिरात काळा धागा बांधून जावं लागेल. जर तुम्ही शनी मंदिरात गेलात तर शनिदेवाला मोहरीचं तेल अर्पण केलं जातं बघा. त्या तेलात थोडा हा काळा धागा बुडवायचा किंवा त्या धाग्यावर थोडंसं तेल लावावं. जर तुम्ही हनुमान मंदिरात गेलात ना तर तुम्हाला या धाग्यावर हनुमानजींच्या पायाचे सिंदूर लावावं लागेल आणि त्या धाग्यात सात गाठी त्या धाग्याच्या आपल्याला बांधायच्या आहेत. भक्तांनो, श्रावण महिना सुरू आहे, भोलेनाथांचे आशीर्वाद वर्षाव होत आहे ब भोलेनाथांच्या आशीर्वादाचा. तर अशा वेळी आपण जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील समस्या संपवायच्या असतील ना तर एक छोटासा उपाय तुमचं नशीब बदलू शकतो. तुम्हाला फक्त एक काळा धागा सात गाठी बांधाव्या लागतील, पण प्रत्येक गाठ बांधत असताना प्रत्येक गाठ तुम्हाला प्रत्येक समस्या देवाच्या चरणी विनंती म्हणून ठेवावी लागेल. म्हणजे असं म्हणायचं, हे देवा माझ्या घरात पैशाची कमतरता आहे, हे देवा मला माझ्या मुलांची काळजी वाटते, मला नोकरी मिळत नाही आहे, कर्ज वाढत आहे, कौटुंबिक जीवनात कलह आहे, मन अस्वस्थ आहे. तुमच्या आयुष्यातील जे काही सर्वात मोठे सात प्रश्न आहेत ते प्रत्येक प्रश्न आपल्याला त्या गाठीसह देवाला सांगायचे आहेत. मग तो धागा हातात घ्या, देवासमोर दिवा लावा आणि ऐं श शशराय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. ही प्रक्रिया तो धागा परिपूर्ण बनवे बनवते. तो परिपूर्ण न करता काळा धागा फक्त एक धागा असतो, त्याचा कोणताही परिणाम होत नाही. जर तुम्ही काली मातेच्या मंदिरात गेलात तर नारळ, चुनरी, फुले आणि प्रसादासह एक अतिरिक्त काळा धागा घ्या. जेव्हा तुम्ही देवीच्या चरणी प्रसाद अर्पण करता तेव्हा तो धागा पुजाऱ्याला द्या आणि त्याला स्पष्टपणे सांगा की तुम्हाला कोणत्या समस्येसाठी तो हवा आहे, स्वतःसाठी, तुमच्या मुलासाठी किंवा आजारी व्यक्तीसाठी.
पुजारी तो धागा मंत्रांनी पवित्र करून तुम्हाला देईल. देवीच्या चरणी अभिषेक केल्यानंतर येणारा काळा धागा अद्भुत आहे. त्याचा परिणाम आश्चर्यकारक आहे. तो शत्रूंना दूर करतो. तो पितृदोष, कालसर्पदोष, शनी आणि मंगळ यांसारख्या ग्रहांच्या अडथळ्यांना शांत करतो. मुले तो मुलांना तो जर घातला असाल तर मुले घाबरत नाहीत, ते शांत झोपतात आणि त्यांचे आरोग्यही चांगलं राहतं. आणि जर तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी हनुमानजींच्या मंदिरात गेलात तर प्रथम चटईवर बसा, हनुमान चालिसाचं पठण करा आणि नंतर भक्तीने सात गाठी बांधा आणि प्रार्थना करा. त्यानंतर ज्या धाग्यात तुम्ही गाठ बांधली आहे तो दिव्याच्या वरून सात वेळा ओवाळून घ्यायचा. तो काढताना तुम्हाला ओम हनुमंते नमः हा मंत्र सात वेळा जपावा लागेल. या उपायादरम्यान किंवा नंतर तुम्हाला कोणाशीही बोलण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या घरी शांतपणे जावं लागेल. नंतर तुम्हाला तो धागा त्या एका रात्रीसाठी तुमच्या घराच्या मंदिरात ठेवावा लागेल. आता तुम्हाला तो धागा तुमच्या किंवा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू इच्छिता त्याच्या हातावर बांधावा लागेल. जर तुम्ही मोठा धागा घेतला असेल तर तुम्ही तो तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या हातावर बांधू शकता. तो संरक्षण कवचासारखा काम करतो बघा. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.